आज आपण मराठा व्यवसाय संघ भारत या संघटनेच्या वतीने ज्या मंथली मीटिंग होतात, त्या आजची मीटिंग एप्रिल 2023 या मीटिंगसाठी आज आपण इथे दादरला जमलेलो आहात. तर सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद की आपण आवर्जून मीटिंगला हजर राहिला. तर मराठा व्यवसाय संघ हे काय आहे संघटन, बऱ्यापैकी लोक जोडलेले आहेत, तुम्हाला माहीत असेल, पण एक शॉर्टमध्ये त्याची माहिती घेऊया. मराठा व्यवसाय संघ हे संघटन 2016मध्ये रजिस्ट्रेशन झालं, 9 वर्ष पूर्ण झालेत. याचे संस्थापक अध्यक्ष सचिन पाटील म्हणून आहेत. मुंबईमधून याचं रजिस्ट्रेशन झाले, सध्या ते नाशिकला असतात. नेक्स्ट सर घ्या. ही आपली कोर टीम आहे मराठा व्यवसाय संघाची, ज्याच्यामध्ये मराठा व्यवसाय संघ हे महाराष्ट्राबरोबर गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश इथेही काम करतं. तर प्रत्येक वेगवेगळ्या एरियामधून आपली कोर टीम आहे. जसे सचिन पाटील नाशिकवरून आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत. योगेश घाडगे नाशिक, संजय जबडे निपाणी कर्नाटक, मोहना अंडे नवी मुंबईवरून आहेत, ऐश्वर्या बागल पुणे, विक्रांत येणारे नाशिक, प्रकाश देशमुख अकोला, सुरेश कुंदे संभाजीनगर, संदीप पाटील सुरत गुजरात, उर्मिला रोकडे नवी मुंबई, पंकज पाटील बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश. तर अशी ही कोर टीम आहे जी फायनल डिसिजन घेते किंवा नवीन उपक्रम घ्यायचा तर त्याच्यामध्ये निर्णय घेत असते. या आकड्यांमध्ये वेळोवेळी चेंजेस होत असतात. हा जुने आकडे आहेत, पण आपले 200 प्लस व्हॉट्सअप ग्रुप आहेत महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर. याच्यामध्ये जिल्हा वाईज ग्रुप आहेत, आपले स्पेशल ग्रुप आहेत. स्पेशल ग्रुप म्हणजे फील्ड वाईज, जसं की FMCG आलं, शेअर मार्केट आलं, त्याच्यानंतर ॲडव्होकेट्सचे आहेत, डॉक्टर्स आहेत, असे स्पेशलाइज आपले ग्रुप आहेत. नेक्स्ट घ्या सर. फेसबुकला आपला 3 लॅक्स प्लस सदस्य जोडले गेले होते, पण काही गोष्टीमुळे ते पेज स्टॉप आहे. तर नवीन पेज आपलं जोडलं गेलं आहे, त्याच्यावर आत्ता 40,000 प्लस मेंबर आहेत. आपल्यापैकी जे जोडले गेलेले नाही आहेत तर त्यांनी लवकरात लवकर जोडून घ्यावं. फेसबुक व्यतिरिक्त आपण इतर सोशल मीडियावर आहे, जसं की कुटुंब ॲप, टेलिग्राम, यूट्यूब. यूट्यूबचं आपलं MVS business times हे स्वतःचं चॅनल आहे. तर या मराठा व्यवसाय संघाची सुरुवात ही म्हणजे बैठकीचं सत्र हे कोपरखैरणे येथे महिलांच्या मीटिंगपासून सुरू झालेलं. त्याच्यानंतर सगळ्या मोठी मीटिंग ही मशीद बंदरला झाली, ज्याच्यामध्ये 250-300 लोकांचा क्राऊड होता. तो माहोल थोडासा मराठा क्रांती मोर्चाचा होता, लोक जोडले गेलेली होते. तिसरी बैठक ही नाशिकला झाली, चौथी ठाणेला झाली.
तर अशा पद्धतीने मराठा व्यवसाय संघाच्या मीटिंगचं सत्र चालू झालं. तर मराठा व्यवसाय संघाने 450+ बिझनेस मीटिंग्स झालेल्या आहेत आता 9 वर्षात. म्हणजे एवढ्या मोठ्या लेवलला मीटिंग्स होणं हे कुठल्या मराठा संघटनेसाठी ते एक खूप मोठं अचिव्हमेंट आहे. आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या मीटिंग होत राहतात. काही ठिकाणी ते सातत्य आहे, काही ठिकाणी नसेल सातत्य, पण मीटिंग्स तर होत राहत आहेत. नेक्स्ट घ्या सर. मीटिंग बरोबर घ्या सर, हे बुऱ्हाणपूरचे काही फोटोज आहेत. काही आपण या मीटिंग बरोबर काही इतर उपक्रम राबवले जातात, जसे की व्हॉट्सअप स्टेटस प्रमोशन. तुमचं व्हॉट्सअपचं स्टेटस जवळपास 400-500 लोक आरामशीर बघत असतात. तर तुम्ही तुमच्या इतर मराठा बांधवाचं बिझनेसचं कार्ड किंवा क्रिएटिव्ह तुमच्या स्टेटसला ठेवलं तर ते 400 ते 500 लोकांपर्यंत पोहोचतं. त्याच्यातले 5-10% लोक तरी तुम्हाला रिप्लाय देत असतात की काय आहे हे. अशा पद्धतीने आपल्या बांधवांचं प्रमोशन होत राहतं. आता एखाद्या व्यक्तीने आपलं प्रमोशन केलं तर आपणही त्याचं करत असतो, अशाने ते एक्सचेंज होत जातं. सो याच्या मार्फत आपण खूप चांगला बिझनेस कव्हर केला, खूप चांगले लीड्स जनरेट झालेले आहेत याच्यामध्ये. नेक्स्ट घ्या. आपलं फेसबुक लाईव्ह पण होत होतं. स्नेहाताई त्यांच्याशी कनेक्ट करा. तर हा आपला फेसबुक लाईव्ह सेशन होत असतात, हा एक वेगळा उपक्रम आहे. नेक्स्ट घ्या. याच्याबरोबर आपण व्यावसायिक ॲडमिन आपल्या भेटीला, म्हणजे ॲडमिनच नाही तर एकमेकांच्या व्यावसायिक लोकेशनला, जसे तुमचं ऑफिस असेल, गोडाऊन असेल, शॉप असेल, तर अशा ठिकाणी भेट देणं, त्याच्याबरोबर फोटो, हां सहकार फोटो सोशल मीडियावर फोटो बरोबर त्या व्यवसायाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्या भेटीतून तो फक्त एक भेट होत नाही, ती एकच ओळख होत नाही, तर तो व्यवसाय त्या व्यक्तीमार्फत पोचला जातो. तर असे त्याच्या व्यतिरिक्त आपले हे सामाजिक उपक्रम हे झालेत. काही मागे पूरग्रस्त परिस्थिती होती पश्चिम महाराष्ट्रात किंवा कोकणामध्ये, तर अशा ठिकाणी आपण तो आपला मदतीचा हात पोचवलाय. काही पुण्या साईडला आपले रक्तदान शिबिरही झालेत. किल्ले रायगड भेट हा एक आपलं जनरली वर्धापन दिन हा कुठल्या तरी एखाद्या शहरामध्ये मोठं ऑडिटोरियम घेऊन घेतला जातो, पण आपला उपक्रम थोडासा वेगळा आहे. आपण शिवरायांच्या किंवा स्वराज्यातल्या जे काही आपले गड किल्ले आहेत त्यांचं एक आठवण किंवा त्यांचं स्मरण व्हावं यासाठी आपला वर्धापन दिन कुठल्या तरी एका गड किल्ल्यावर होतो, जिथे आपण सगळे भेटतो, जेणेकरून त्या गड किल्ल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते, तिथला इतिहास आपल्यापर्यंत पोहोचतो आणि त्या गड किल्ल्याला भेट देण्याच्या उद्देशाने संपूर्ण महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून सगळे लोक येत असतात. नाहीतर काय होतं की एखाद्या मुंबईमध्ये ठेवलं तर मुंबईत जेवढ्यांना जमता येईल तेवढे जमतात असं होतं. तर त्यापेक्षा तो एक आपण गड किल्ल्यांवर तो उपक्रम राबवतो. हे काही भेटीचे गोष्टी आहेत. हे सगळं आपले कैलास फलके आपले मुंबई विभागाध्यक्ष आहेत, त्यांनी याचं संकलन केलं, त्यांचं मी धन्यवाद करतो. ही शॉर्टमध्ये तुमच्यापर्यंत मराठा व्यवसाय संघाची माहिती पोचवायची होती. तर मला आशा आहे की आपल्याला मराठा व्यवसाय संघाची थोडक्यात माहिती पोचली असेल आणि तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट राहा. तुम्हाला मराठा व्यवसाय संघाची माहिती मिळेल, मराठा व्यवसाय संघामध्ये जोडलेल्या लोकांपर्यंत तुमचा बिझनेस पोहोचेल आणि त्याच्यातून तुमचे व्यवसाय वृद्धी होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय शिवराय.